नमस्कार, Cook with Tejaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भरताचे दोन प्रकार करणार आहोत. तर त्याच्यामध्ये दोन आपण प्रकारची वांगी घेणार आहोत. एक म्हणजे आपण जे जळगावचं भरीत करणार आहोत, जळगावच्या वांग्याचं, त्याच्यासाठी आपण ही अशा पद्धतीची वांगी घेणार आहोत. ही हिरवी वांगी आहे आणि ही थोडीशी लांब असतात. याची देठापासचे भाग आहे तो काढायचा, याला स्लिट्स मारायच्या आणि ती गॅसवर भागाय भाजायची. अशा पद्धतीने हे एक आपण करणार आहोत.
आपण ना खानदेशचं ज जळगावचं भरीत करणार आहोत आणि पंजाबी भरीत करणार आहोत. तर पहिल्यांदा हे जे आपण जळगावचं भरीत करणार आहोत त्यासाठी काय काय लागतं ते मी तुम्हाला सांगते. हे जळगावी स्पेशल वांगं आहे. कांद्याची पात, कांदा, तेल, लसूण, मिरची, तिखट मिरच्या घेतल्या आहेत ह्या मी अशा दोन तीन, भाजलेले दाणे, कोथिंबीर, हे सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा ना हे जे वांगं आहे त्याचं हे जे देठाकडचा भाग आहे ना तो काढून टाकायचा, म्हणजे ना ते सगळं छानपैकी शिजतं, नाहीतर मग तिथे ते नेहमी कच्चं राहतं. आणि मग त्याला असे उभ्या उभ्या चिरा करायच्या आहेत. एकतर वांगं घेताना त्याला कुठेही छोटंसुद्धा भोक नाही ना ते बघायचं, नाहीतर मग आतमध्ये आळ्या असू असू शकतात, म्हणजे तर ते पण एकदा बघून घ्यायचं. आणि मग असे टोचे मारायचे किंवा अशा स्लेट्स करायच्या. मग आपण जे स्लेट केलेले आहेत ना त्यातल्या एखाद दुसऱ्या ह्याच्यामध्ये अशा दोन चार लसणाच्या पाकळ्या आपण आतमध्ये घालायच्या. ठीक आहे. आणि मग तेल लावायचं त्याला. तेल लावल्याने वांगं सगळीकडून सारखं भाजलं जातं, तर सगळीकडून त्याला छान तेल लावायचं आणि मग ते आपण भाजायला घ्यायचं. ते भाजताना इकडचा भाग आणि इकडचा भाग असे दोन्ही भाग व्यवस्थित भाजले जात आहेत ना ते बघायचं. एकदा इकडे एकदा इकडे ठेवायचं आणि मधून मधून ते उलटायचं. तसंच मी या तीन ज्या मिरच्या आपण घेतल्या होत्या त्या आपण चिमट्यात धरून गॅसवर भाजून घेते आहे. आता जवळजवळ वांगं झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. आता वांगं बऱ्यापैकी गार झालेलं आहे. त्याला मी पाणी पण लावलं होतं थोडंसं आणि आता पाण्याचा हात लावून त्याची आपण सालं काढायची आहेत. पाण्याचा हात लावला ना की मग आपल्याला हाताला पाणी ती जी सालं असतात ना ती चिकटत नाहीत आणि त्याच्यामुळे आपल्याला काढणं सोपं जातं आहे ना. आता हे जरा आडवं करते मी आणि मग परत आपण सालं काढून घेऊ. तर सालं पूर्ण काढल्यावर महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा पूर्ण ते वांगं पूर्ण मोकळं करून बघायचं आहे की कुठे त्याच्यामध्ये आतमध्ये आळ्या नाही आहेत ना. हे फार महत्त्वाचं आहे. आपल्या मनाचं समाधान व्हायला पाहिजे की आतमधून वांगं चांगलं आहे. हे एकदा नीट बघितलं आपण की मग ते वांगं आपण एकत्र करायचं आहे परत आणि मग ते आपण असं सुरीने कापून घ्यायचं आहे. कुणी हे मिक्सरमधनं पण काढतं किंवा हाताने पण बारीक करतं, पण आपण ज्या वेळेला ते वांगं आपण परततो ना त्यावेळेला ते छान एकजीव होतं, त्यामुळे त्याची काही गरज नाही करायची. आता आपलं हे आता वांगं भाजलेलं तयार आहे. आता आपण मसाल्याकडे वळूयात. तर त्याच्यासाठी मी मिक्सरमध्ये कोथिंबीर थोडी, अर्धी वाटी कोथिंबीर, एक वाटी कांद्याची पात साधारण, नंतर दाणे जे भाजून घेतलेत ते आणि त्या मिरच्या आपण भाजून घेतलेत त्या आणि थोडंसं जाड मीठ असं मी घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमधनं काढून घेतले. त्याच्यातले थोडेसे जे दाणे होते ते असे हात नुसते आपण एखाद्या भांड्याने असे बारीक करायचे, म्हणजे ते पूर्ण त्याची पेस्ट होत नाही आणि छान लागतात. आता हे झाल्यावर याला नुसती एक दोन फुंकर मारली की त्याची सगळी सालं आपोआप निघून येतात. सोपं आहे एकदम. भाजलेले छान दाणे असले खमंग की ते लागतात पण चांगले. कच्च्या दाण्याने ना एखाद्या वेळेला डोकं दुखतं. आणि एकीकडे गॅसवर मी हे दोन तीन असे कोळसे मी भाजाय गरम करायला ठेवलेत. आता गॅसवर मी एक तीन चमचे तेल घातले, तीन चार चमचे, आणि मोहरी आता आपण उडू देऊयात. मोहरीची फोडणी होत आली की त्यात थोडेसे आपण जिरे घातलं घालूयात. तर जिरे पण उडालेले आहेत, मोहरी पण उडालेली आहे, आहे ना सगळीकडनं. हे मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. अशा पद्धतीचं फ्राईंग पॅन आणि लोखंडाच्या कढया हल्ली सगळीकडे मिळतात, तर त्या पण आपण वापरल्या तर छान होतं. फक्त त्याच्यात करायचं म्हणजे झाल्यावर लगेच काढून ठेवायला पाहिजे ते, एवढाच एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे नेहमी. आता पहा आहे ना, मोहरी जवळजवळ सगळी नि हे झालेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये एक एक गोष्टी घालूयात. पहिल्यांदा मी हिंग घालते. महाराष्ट्रीयन पदार्थ म्हटला की त्याच्यात हिंग आलाच. मोहरी आणि हिंग हे महाराष्ट्रात अगदी वापरतातच. आणि मग त्याच्यामध्ये थोडासा मी कांदा घालते आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ते आता त्याच्यात घालते. त्याच्यामध्ये मी थोडासा लसूण, कोथिंबीर, मिरची, भाजलेली मिरची, दाणे आणि कांद्याची पात असं घातल्यामुळे ह्याला खूप छान हिरवा असा रंग येतो आणि खूप छान चव लागते या भरताची. तुम्ही जळगावला गेलात तर तुम्ही तिथे अगदी भरीत भाकरीचे बेत असतो, म्हणजे आपण जसा पुरणपोळीचा बेत करतो किंवा पिठलं भाकरी आपल्याकडे महाराष्ट्रात वरच्या साईडला मिळते, तशी तिकडे भरीत भाकरी. थोडंसं पाणी घालते मी, म्हणजे हे वाटण जळणार नाही आणि थोडंसं शिजेल चांगलं.
असे परतून घेऊयात. आता हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे आणि हे दाणे जे होते मगाशी आहे ना, फुंकर मारल्यावर त्याची सगळी सालं निघून गेली. सोपी आयडिया आहे. आधी दाणे भाजायचे, मग ते थोडेसे बारीक करून घ्यायचे आणि फुंकर मारली की पटकन त्याची सालं निघतात. अशा पद्धतीने आता हे जरा मी परतून घेते आहे. ठीक आहे. आता आपण जे वांगं मगाशी भाजून बारीक केलेलं होतं ते त्याच्यात घालते आहे. आता आपण परत सगळं साधारण हलवून घेऊयात, एकजीव करूयात ते. खूप छान रंग येतो, खूप छान टेस्ट आहे, तुम्ही नक्की करून बघा. थोडीशी मी हळद घालते रंगापुरती थोडीशी. आणि अजून माझा चॅनेल सबस्क्राईब केला आहे की नाही, नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना पण पाठवा. आणि बेल आयकॉन दाबला तर मी नवीन नवीन काय काय वेगवेगळ्या रेसिपीज करते ते पण तुम्हाला कळेल. आता हे जवळजवळ झालेलं आहे. मगाशी आपण जे लसूण त्याच्यामध्ये ठेवलेले होते भर वांग्यामध्ये खोचून, ते पण छान शिजलेले आहेत आणि काळे झालेले आहेत. त्यात थोडंसं मी खडीमीठ घालते आणि ते बारीक करते. आणि हे जे मी मगाशी जे कोळसा गरम केला होता त्याच्यात थोडंसं तेल घातलं, एका चांगल्या स्टीलच्या वाटीत ते ठेवलं, तेल घातलं आणि लगेच त्याच्यावर झाकण घातलं. दा झाकण घातल्यावर फक्त मनातल्या मनात वीस अंक मोजायचे बरं का, जास्त घालायचे नाही, नाही तर मग त्याला ना खूप उग्र वास येतो. तर आता हे आपलं असं भरीत जवळजवळ तयार आहे. ते आता मी हे लसूण जो आपण ठेचलेला आहे ना तो वरनं घालूयात. आणि अजून हिरवेपणासाठी ही जी कांद्याची पात आहे ही मी त्याच्यात एक वाटीभर जवळजवळ सगळी आपण आता ही घातली तरी हरकत नाही. आता हे छान हलवून घेऊयात आणि लगेच काढून ठेवूयात, कारण आपण लोखंडाच्या कढईत केलं आहे ना. ठीक आहे, आवडला की नाही मला नक्की सांगा. अन्नपूर्णा सुखी भव. आपलं जळगावचं खानदेशी भरीत तयार आहे.